काय बॅग ऑफिसच्या इकडे बोल.
बॅग ऑफिस नाही नाही इथे थांबे.
तुला काय रे?
ए इथे थांबे.
आता फोडा सांगतो इथे.
ए इकडे नाही, ए.
ए इथे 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 पाटली काका.
ए, इकडे ना.
ए इथे सर्व प्रॉब्लेम आहे. तुझ्या तिकडे आला, इकडे जा ना मग. कोण आहे तो?
तो सेक्शन सेक्शन मॅनेजर.
कुठून आलाय तो?
सेक्शन मॅनेजर म्हणजे काय?
त्याला आपल्या तुमच्या लोकांना ठेवू नका ना इथे. त्याला बोलतो, कुठे गेलं रे? काय बोलला तुला तो?
बोलता तिलक लगा के इधर आने
काय प्रॉब्लेम आहे टिलक लावायचा?
हा हा काय प्रॉब्लेम विषय हा?
हो, टिकाचा प्रॉब्लेम काय त्याला काय त्यांना सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
नाही यायला त्याला इथे बाहेर नाही नाही त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी
त्याला आता पाठवणार.
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही इथे आम्ही लॉक लावणार.
तुम्हाला अजिबात नाही नाही सगळ्या
लोकलला
त्याला माफी मागा सांगायची.
नाही नाही मी काय बोलतो, नाही नाही मी आम्ही टाळा लावणार.
तो आता माफी मागणार, हातापाय करू नका, कारण
मी काय बोलतो, मग टाळा लावणार, टाळा लावणार.
आता बाबा त्याला इथे बोलवा. त्याला सांगा घमंड इकडे दाखवायचं नाही. सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही. केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं.
समजलं काय?
त्याला बोलवा.
तुम्ही आहे का तो?
तो बंदी आहे आम्हाला.
त्याला बोलवा.
तुम्ही नाही, त्याला बोलवा. त्याच्याशी टेन्शन आहे आम्हाला.
नाही नाही त्याला बोलवा, नाहीतर इथे एक एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा कसं करतो बघा.
हिंदू मुस्लिमचा दंगला करा, दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिमची दंगल?
असं बोलता हिंदू मुस्लिम.
तो हिंदू
हा मग
अहो दादा, टाटा आहे, टाटामध्ये असं नाही चालत दादा.
मुस्लिम म्हणून त्याला बोललाय. हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो. तो हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
टाटामध्ये हिंदू मुस्लिम होत नाहीये.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना. बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागा की नाही नाही का? त्याच्या वापस आहे काय क्रोमा? आम्ही इथे इथे बोलवा
इथे नाही नाही इथे इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला
अहो, कस्टमर समोर, कस्टमर समोर.
आम्हाला.
सांगा, नाही तर काय होणार नाही.
त्याला इथून माफी मागा, सगळं कन्सर्न संपला आणि त्याला इथून वॉर्निंग लेटर, त्याला ट्रान्सफर द्यायची.
आता तुमचं हे बंद होणार, सगळ्या स्टाफला इथून बाहेर लावणार आणि इथे आणून बॅनर लावणार.
अहो दादा,
समजलं का?
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
आता आपल्याला काय करायचं?
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा.
टीका
या ना,
सॉरी बोलत नाही, आम्ही
ऐका ऐका,
या ना.
नाही येणार आम्ही काय-
याने टीका लावला म्हणून याला पाहू नाही.
हा वेडा माणूस. माझा माझा नंबर होता ना तुझ्याकडे?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावला म्हणून ट्रान्सफर देणार.
सरफराज हे बघा पोलीस आले, तर त्याला बोला आता इथे सॉरी बोलायला सांगा. आमचं काय बाकी नाही,
त्याला इथे बोलून माफी मागा, माफी मागा सांगा त्या
बस
माफी मागायला सांगा.
पोराची.
बाकी काय नाही, विषय काय नाही आमचा.
आणि या मुलाला इथेच इथेच घ्या.
बस.
याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या. उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोअरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतं. आम्हाला इथे वाद करायचा नाही.
No other justification. Why was I not informed about this? If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store.
Sorry for the issue.
Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा. त्याला त्रास झाला.
ए सामिया,
त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पवईला ट्रान्सफर करताय. आम्हाला हे बघा, इतके इतके वर्ष
काय काय सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
आपको जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ करना.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
और मैं इंश्योर करूंगा.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये यार.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
कोणताही कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता.
अरे गरीब लोग आए हैं, चार पैसा कमाने के लिए, उनको क्या देना?
आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच, म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एव- एवढे बाजूचे एम्प्लॉई आहेत.
अभी ये सब स्टोरी जो पॉपअप हो रही है,
तुला ट्रान्सफर पाहिजे इथे परत?
what is the intention?
सर,
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समन्स द्या. आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
ट्रान्सफर इथंच
हा हा ना, हा तर
नाही
नाही नाही, यांची
गेलाय, हा
नाही नाही
ट्रान्सफर इथंच ठेवा.
आता गेला,
गेला. हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा.
लागला, आता लागला.
या मुलाला, या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या.
नवीन ते सर्व्हिस बद्दल, तो सर्व्हिस बद्दल
आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो. तुम्ही जो ॲरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.